विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दैनंदिन आयुष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता कुठे कुठे वापरली जाते याचा आढावा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानाचा आवाका. आपल्या दैनंदिन आयुष्यात आरोग्य, व्यायाम, आहार, करमणूक, इतरांशी संपर्क साधणे, वाहतूक यासकट अनेक बाबतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेची संकल्पना आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. जे व्यावसायिक, उद्योजक कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करतील त्यांना आपल्या प्रतिस्पर्ध्याच्या पुढे जाण्यात नक्कीच यश मिळणार आहे. हा मजकूर आपण ऐकत असाल तेव्हा आपल्या असे लक्षात येईल की कृत्रिम बुद्धिमत्ता ही अनेक क्षेत्रामध्ये पोचलेली आहे. जसे स्थिर चित्रे ओळखणे, त्याचे वर्गीकरण करणे, अनेक उद्योगामध्ये याचा वापर केला जातो. गणिती समीकरणे वापरून आर्थिक निर्णय घेणे, आर्थिक क्षेत्रामध्ये हे सर्रास वापरले जाते. वैद्यकीय उपचारामध्ये मदत, रुग्ण आणि वेगवेगळे उपचार यांच्याशी संबंधित असलेले माहितीचे साठे योग्यरित्या वापरणे, काहीतरी बिघडणार असल्याची पूर्वसूचना देणे. एखादी वस्तू बिघडणार असल्याची पूर्वसूचना मिळाल्यामुळे अनेक उद्योगांना त्याचा फायदा होतो. वेळेतच त्यांना यासंबंधी योग्य उपाययोजना करणे शक्य होते. समोरच्या आकृतीचा अर्थ लावणे, स्वयंचलित गाड्यांमध्ये तसेच यंत्रमानवामध्ये याचा खूप फायदा होतो. माहितीवरचे हल्ले रोखणे, ऑनलाईन व्यवहार सुरक्षित करण्यासाठी हे उपयुक्त ठरते. आपल्या दैनंदिन आयुष्यात आरोग्य, व्यायाम, आहार, करमणूक, इतरांशी संपर्क साधणे, वाहतूक या सकट अनेक बाबतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेची संकल्पना आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. जे व्यावसायिक आणि उद्योजक कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करतील त्यांना आपल्या प्रतिस्पर्ध्याच्या पुढे जाण्यात नक्कीच यश मिळणार आहे. काही जणांना कृत्रिम बुद्धिमत्ता ही संज्ञा ऐकून भीती वाटते, म्हणून त्याऐवजी डेटा सायन्स असा शब्दप्रयोग करावा असेही म्हटले जाते. कृत्रिम बुद्धिमत्ता ही आपण सुरुवात मानली तर तिच्या मशीन लर्निंग आणि डीप लर्निंग अशा दोन पायऱ्यांकडे आपण डोकावून बघितले पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्ता माहितीचा वापर करून संगणकाला नव्या गोष्टी शिकता येतात. शिकलेल्या या गोष्टीचा वापर तो आपले काम आणखी उत्तम रीतीने पार पाडण्यासाठी करू शकतो. मशीन लर्निंग म्हणजे काय? कृत्रिम बुद्धिमत्ता या संकल्पनेचे एक सुधारित रूप. यात संगणकांना खास सॉफ्टवेअरशिवायच शिकता येते. नंतर दुसरा भाग डीप लर्निंग, मशीन लर्निंगचा एक प्रकार. त्यात कुठलीही प्रक्रिया न केलेल्या माहितीमधून संगणक शिकू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच समजले असेल की कृत्रिम बुद्धिमत्ता ही कुठपर्यंत पोचलेली आहे. आता ही कोणकोणत्या क्षेत्रामध्ये पोचली आहे आणि त्याचा परिणाम काय होणार आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत मस्त रहा आणि अभ्यास करत राहा आणि विषय म्हणजे काहीतरी नवीन नवीन शिकत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you so much.